मस्त असे गोल गरगरीत लाडू आणि या रवा लाडूमध्ये आपण एक साहित्य मिक्स करणार आहोत आणि सहज हाताच्या दोन ते तीन बोटांनी आपण हे रवा लाडू बनवणार आहोत. तर बघू शकता किती मऊ मऊ हा लाडू आहे.
नमस्कार, मी Kiran Ayare, Kiran kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर आज आपण एक किलो रव्याचे मऊसूद, लुसलुशीत आणि खायला दाणेदार असे चविष्ट लाडू कसे बनवायचे ते बघणार आहोत. तर हे लाडू आपण बऱ्याच वेळेला आपल्या घरामध्ये केले जातात, पण ते लाडू कडक होतात, वळता येत नाहीत आणि जास्त तुपाचं प्रमाण झालं की ते लाडू खाली बसले जातात. तर या सर्व प्रश्नांची उत्तरं आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर ही व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया.
तर इथे मी एक किलो बारीक रवा घेतलेला आहे. हे बघा, जाड रवा घेऊ नका, एकदम झिरो साईजचा रवा येतो तो हा आहे. आणि इथे मी एक किलो रव्यासाठी मी अर्धा किलो पिठी साखर घेतलेली आहे आणि अर्धा किलो इथे मी तूप घेतलेलं आहे. तूप हे कमी जास्त लागू शकते. वेलची आणि जायफळ पावडर आणि यामध्ये आता आपण एक साहित्य मिक्स करणार आहोत. तर इथे मी गहूचे पीठ एक बाऊल घेतलेले आहे. तर एक किलोसाठी एक बाऊल हे गहूचे पीठ घ्यायचे आहे आणि ते आपण तुपावरती चांगले भाजून घेणार आहोत आणि यामध्ये घालणार आहोत. तर सुरुवातीला आपण कढई घेतलेली आहे. कढई चांगली गरम झाली. आता यामध्ये मी रवा घालते आणि यामध्ये मी तीन चमचे चांगले तूप घालून घेते. जर तुम्ही सुरुवातीला कोरडा रवा असा तीन चार मिनिट भाजून घेतलात आणि नंतर तूप घातलात तरीही चालेल. आता पण मी इथे सुरुवातीलाच मी तीन चमचे चांगले तूप घालून घेतलेले आहे आणि चांगले मी आता मिक्स करून घेते. तूप घातल्याने रवा आहे हा चांगला भाजला जातो.
तर इथे आपण रवा भाजताना ना रवा हा कमी गॅसवरती आपण चांगला भाजून घेणार आहोत. मोठा गॅस ठेवलात तर रव्याचा कलर चेंज होईल आणि लाडू खाताना थोडासा करपल्यासारखा स्वाद येईल. तर आपण कमी गॅसवरती हा रवा चांगला भाजून घेणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता की छान असा कलर आलेला आहे.
हा रवा भाजण्यासाठी मला अर्धा तास लागलेला आहे. तुम्ही बघू शकता कलरही छान आलेला आहे आणि जेव्हा रवा भाजतो तेव्हा घरामध्ये छान असा सुगंध येतो. तर इथे आता मी हा सर्व रवा आहे तो दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेते आणि याच कढईमध्ये आता आपण गहूचे पीठ आहे हे चांगले भाजून घेणार आहोत. आता तुम्हाला असं वाटेल की गहूचे पीठ घातलं म्हणजे रव्याच्या लाडूला वेगळी चव येईल, तर असं होत नाही. रव्याच्या लाडूला खूप छान अशी टेस्ट येते. तर इथे हे पीठ आहे हे मी चांगलं तुपामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे.
आपण जर या लाडवामध्ये गहूचे पीठ घातले ना तर हे लाडू एकदम लुसलुशीत लागतात आणि कचकचीत अजिबात लागत नाहीत आणि लाडू वळायला एकदम इझी जातात. तर तुम्ही एकदा असं गव्हाचं पीठ आहे हे यामध्ये घाला, तुपावरती चांगलं भाजून घ्यायचं आणि नंतर त्याचे लाडू करायचे. खूप छान टेस्टी आणि चविष्ट लागतात. तर हे बघा, इथे आता चांगलं असं भाजून झालेलं आहे,
कलर चेंज झालेला आहे. हे बघा, आता आपण हे पीठ आहे हे एका भांड्यामध्ये काढून घेऊया. तर इथे हा रवा आहे, यामध्ये आता मी गहूचे पीठ आहे ते मी घालते आणि चमच्याने मी चांगले मिक्स करून घेते. त्यानंतर आपण बाकीचे साहित्य घालणार आहोत. तर हे गरम आहे तर ते तुम्ही हाताने मिक्स करू नका, चमच्याने मिक्स करून घ्या. आता मी साखर घालते ह्यामध्ये. तर इथे मी एक किलो रव्यासाठी अर्धा किलो साखर घेतली आहे, वेलची पावडर आणि जायफळ पावडर, आणि हे मी चांगले मिक्स करून घेते. यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट्स घालायचे असतील तर तुम्ही ड्रायफ्रूट्सही घालू शकता. मी नाही घातले आहेत, पण मी नंतर लाडू वळताना आहे ना मनुका लावणार आहे. तर इथे आता सर्व मिक्स झालं आहे आणि वरून मी थोडं तूप यामध्ये मी घालते आणि आता आपण लाडू वळायला घेऊया. तर इथे बघू शकता, तुम्हाला जेवढ्या साईजचा लाडू पाहिजे तेवढं तुम्ही हातामध्ये सारण घ्या असं, आणि हाताने असे दाबून एकदा गोल गोल असे लाडू करून घ्या. बघा, सहज लाडू होतो ह्या. तर बघू शकता गोल गरगरीत असा हा लाडू झालेला आहे. तर असेच मी सर्व रवा लाडू आहेत ते मी करून घेते. तर इथे बघू शकता सर्व एक किलोचे रवा लाडू करून तयार झालेले आहेत. कलरही किती सुंदर आलेला आहे. तर तुम्हाला हे लाडू कसे वाटले हे तुम्ही मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर यातील मी एक रवा लाडू तुम्हाला फोडून दाखवते. हे बघा किती सहज फुटतो आहे. हे बघा मऊ झालेला आहे रवा लाडू. तर हे लाडू तुम्हाला आवडले असतील तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर अशीच एक नवीन रेसिपी घेऊन येते मी. तोपर्यंत नमस्कार.